शक्तीपीठ महामार्गाच्या बाबतीत अध्यक्ष महोदय चर्चा झाली. सध्या जो नागपूर कोल्हापूर राष्ट्रीय महामार्ग आहे ह्याचा पॅसेंजर कार युनिट जर बघितलं तर पुढच्या दहा वर्षात सुद्धा त्या पुरेसा म्हणजे त्या रस्त्यावर कुठलीही गर्दी नाही, वर्दळ नाही. मग असं असताना शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी घालून कुणाचीही मागणी नसताना कुणाला शक्ती देण्यासाठी हे शक्तीपीठ करताय ह्याचं उत्तरही सरकार देणं गरजेचं आहे. इथं म्हणलं जातं की राजकीय विरोध आहे, राजकीय विरोध नाही, शेतकऱ्यांचा विरोध आहे. मग शेतकऱ्यांचा जर विरोध असेल तिथल्या ज्या बाधित शेतकऱ्यांचा, तर त्याच्या बाजूने उभं राहायचं काम लोकप्रतिनिधी म्हणून आमचं आहे का नाही? ह्यात राजकीय विरोध कोणाचाच नाही. शेतकऱ्यांची संमती असेल तर आमची संमती आहे, पण जर शेतकऱ्यांचा विरोध असेल तर त्यांच्या बाजूने ठामपणे उभं राहायची जबाबदारी. शक्तीपीठ महामार्गाच्या बाबतीत अध्यक्ष महोदय चर्चा झाली. सध्या जो नागपूर कोल्हापूर राष्ट्रीय महामार्ग आहे ह्याचा पॅसेंजर कार युनिट जर बघितलं तर पुढच्या दहा वर्षात सुद्धा त्या पुरेसा म्हणजे त्या रस्त्यावर कुठलीही गर्दी नाही, वर्दळ नाही. मग असं असताना शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी घालून कुणाचीही मागणी नसताना कुणाला शक्ती देण्यासाठी हे शक्तीपीठ करताय ह्याचं उत्तरही सरकार देणं गरजेचं आहे. इथं म्हणलं जातं की राजकीय विरोध आहे, राजकीय विरोध नाही, शेतकऱ्यांचा विरोध आहे. मग शेतकऱ्यांचा जर विरोध असेल तिथल्या ज्या बाधित शेतकऱ्यांचा, तर त्याच्या बाजूने उभं राहायचं काम लोकप्रतिनिधी म्हणून आमचं आहे का नाही? ह्यात राजकीय विरोध कोणाचाच नाही. शेतकऱ्यांची संमती असेल तर आमची संमती आहे, पण जर शेतकऱ्यांचा विरोध असेल तर त्यांच्या बाजूने ठामपणे उभं राहायची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून आमची आहे आणि आम्ही ती करणार.